या ताई काय म्हणाल्या?
नमस्कार, मी सोनल भोसेकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेशाची उपाध्यक्ष. आपल्या सर्वांना मी सांगू इच्छिते, इथे जे आम्ही सगळ्या महिला वर्ग जमलेलो आहोत, आज तुमच्याशी आम्ही बोलत आहोत, ह्याचं सगळं श्रेय महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना देतं. कारण शिक्षणाची कास त्यांनी आमच्यापाशी दिली म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही महिला आपल्यासमोर उभे आहोत. आज आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्याचं एक कारण म्हणजे अकरा जुलैला फुले या दाम्पत्यावर एक चित्रपट प्रदर्शित होत आहे आणि त्याचा टीजर काही दिवसापूर्वी रिलीज झाला आणि त्या टीजरमध्ये एक दृश्य दाखवलेलं आहे की आमचा एक छोटा बटू ज्याची मुंज झालेली आहे, जानवं आणि शेंडी आहे आणि हा बटू तिथे चिखलफेक म्हणा किंवा शेणफेक करत आहोत. तर समस्त ब्राह्मण समाजाच्या भावना त्याच्यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत. कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं. कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं. आणि अशा चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी अशी काही दृश्य वापरणं हे घृणास्पद आहे असं आम्हाला वाटतं. आमचे जे ब्राह्मण आहेत भिडे यांनी त्यांचा भिडेवाडा दिला होता. मग जाणीवपूर्वक तुम्ही टीआरपी वाढवण्यासाठी जर अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये करत असाल तर हे निंदनीय आहे. परंतु हे आदर्श पोहोचवताना त्याच्यामध्ये अशी कुठलीही आक्षेपार्ह दृश्य नसावीत जेणेकरून एका विशिष्ट समाजाच्या भावना दुखवल्या जातील. आणि आता आपण जर समाजाची स्थिती जर बघितली तर मला वाटतं ही काहीशी अशी आहे. त्यामुळे आमची सर्वांची सरकारला, त्यांच्या सांस्कृतिक खात्याला, सेन्सॉर बोर्डला, या चित्रपटाच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकांना नम्र विनंती आहे की तुम्ही हे दृश्य काही सेकंदाचंच आहे हे या चित्रपटातून वगळावं, अन्यथा आमच्यातले जे लहान मुलं आहेत, बटू मुलं आहेत, यांच्या सुद्धा मनावर गंभीर परिणाम होणार आहे. ह्याची सुद्धा दखल आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे की त्वरित हे आक्षेपार्ह दृश्य यातून काढलं पाहिजे. शिवाय अशी एक विनंती राहील याच्यामध्ये की सेन्सॉर बोर्ड आणि आमचे काही ज्येष्ठ लोक, दिग्दर्शक यांच्या समन्वयानं हा चित्रपट प्रदर्शनापूर्वी आम्हाला दाखवला गेला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन काही जर आक्षेपार्ह असेल तर आम्ही ते त्यांना सुचवू की हे नको ह्याच्यामध्ये, हे तुम्ही वगळा आणि मग हा चित्रपट प्रदर्शित करा. जय परशुराम, जय परशुराम, जय परशुराम.
निवेदन दिल्यानंतर आमच्या ब्राह्मणीताई, आवर्जून लक्षात घ्या, आमच्या ब्राह्मण भगिनी यांनी अकरा जुलैला जो पिक्चर रिलीज होतोय महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनचरित्रावर एक चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि तो चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच त्याचा ट्रेलर लॉन्च झालाय. तुम्ही ते ट्रेलर बघितलं नसेल तर आवर्जून बघा. तर ह्या ट्रेलरवरच त्यांनी आक्षेप नोंदवला आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं थोडक्यात ह्या ट्रेलरला विरोध आहे. अर्थातच पिक्चरलाही असेल असं आपण गृहीत धरू आणि धरावंच लागणार. त्या ट्रेलरमध्ये त्यात एक सीन आहे, एक लहान मूल जानवं घातलेलं, शेंडी वाढवलेलं, ते लहान मूल सावित्रीमाईंना शेण फेकून मारतं आणि त्यांचं म्हणणं आहे की हा पिक्चर, हा सीन पाहून आमच्या लहान मुलाच्या मनावर आणि ते दृश्य बघून आमच्या मुलांवर विचित्र परिणाम होऊ शकतो आणि जातीय तेढ सुद्धा निर्माण होऊ शकते, म्हणून चित्रपटातून ट्रेलरमधून ते दृश्य काढण्यात यावं ही त्यांची आग्रहाची मागणी आहे. शेण फेकलेलं दाखवू नये. बरं, शेण फेकलं हे दाखवा, पण ते ब्राह्मणांनी फेकलं हे दाखवू नका, असं या ताईचं म्हणणं आहे. म्हणजे ते जानवं आणि शेंडी दाखवू नका, ते काढलं की तुमचं तुम्ही शेण फेकून मारले हे सिद्ध होईल, आहे की नाही? आणि म्हणून ते सीन वगळण्याची आग्रही मागणी. मुळात त्या महिलेनी महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा वारसा आणि वसा सांगितला.
की ज्याच्यामुळे आम्ही महिला इतक्या शिकलो, आम्ही इथपर्यंत पोहोचलो. पण ताई, शूद्रांच्या, गरिबांच्या, बहुजनांच्या म्हणजेच ब्राह्मण सोडून कुणी शिकू नये हा तुमच्याच पूर्वजांचा हट्ट होता. आणि त्यातल्या त्याच्यात महिलांनी आणि मुलींनी तर अजिबात शिकू नये, त्या फक्त भोगवस्तू आहेत हे मनुस्मृती सांगते. अरे अनेक उदाहरणं आहेत. आमच्या एकलव्याचा अंगठा कुणी आणि का कापला? कारण एवढंच होतं की तो धनुर्विद्या शिकला. बरं मग शिकला ना, बाण मारायचं, मग त्याचा वापर नाही झाला पाहिजे म्हणून अंगठा कापला. बिना अंगठ्याचा बाण नाही मारू शकत. आणि कथा काय बनवली की गुरुदक्षिणा म्हणून अंगठा दिला. आज हजारो वर्षानंतरही आम्ही इडा पिडा टळो बळीचं राज्य येवो म्हणतो. तुमच्या वटुवामनाने आमच्या बळीराजाला त्याच्या डोक्यावर पाय ठेवून पाताळात गाडलं असं दाखवता. आमच्या शेतकऱ्यांच्या मुलावर काय परिणाम होत असेल याचा? आणि तुमचे टिळक फुलेंबद्दल म्हणाले होते की कुणबी माळी तेल्यांनी संसदेत जाऊन काय नांगर हाकायचा आहे का? ते आंबेवाला भिडे मनोहर कुलकर्णी महात्मा फुलेंना देशद्रोही म्हणाला. ज्या वेळेला भगतसिंग कोश्यारींनी फुलेच्या अल्पवयीन विवाहानंतरच्या शरीर संबंधावर घाण ओकली तेव्हा आपण दिसला नाहीत. आणि ताई भिडेवाड्याचं उदाहरण देतात की आम्हीच ब्राह्मणांनी घर दिलं होतं फुलेंना राहायला. अ ताई, ज्योतिराव फुले असंच कुठेही फुकट राहायला ते काय साधं गरीब कुटुंबातून आले नव्हते. त्या काळचे पुण्यातले सर्वात मोठे बिल्डर होते, ठेकेदार होते. आवरा जरा स्वतःला. भिडेवाड्यातल्या शाळेचा इतिहास काढा, त्यात सर्वात जास्त ब्राह्मण स्त्रिया शिकल्या. विधवा स्त्रियांसाठी घेतल्या जाणाऱ्या बॅचमध्ये सुद्धा सर्वाधिक ब्राह्मण स्त्रिया होत्या. आणि पुन्हा सांगतो, सगळेच ब्राह्मण वाईट नव्हते आणि आत्ता सुद्धा नाहीत ताई. पण जे इचितर होते, धूर्त होते, नालायक होते ना, त्यांचे विचार तुमच्या बोलण्यातून स्पष्ट झळकले. आणि म्हणून हा प्रपंच ताई लयच लवकर जातीवर गेल्या. हा शेवटी त्यांनी जय परशुराम घातला. ताई तुमच्या आठवणीसाठी सांगतो, ज्या परशुरामाला तुम्ही आराध्य दैवत मानता त्या परशुरामाच्या हातात कुऱ्हाड आहे. शस्त्र क्षत्रिय वापरायचे, ब्राह्मण नाही. मग परशुराम शस्त्र कस काय वापरत होते याचं उत्तर द्याल का? आपण क्षत्रिय नाही, आपण ब्राह्मण आहात. तुमच्या परशुरामाने आपल्या आईचा खून का केला? आपल्या आईचं रेणुकेचं तिचं मुंडकं धडावेगळं केलं का केलं याचं उत्तर दिसाल का? याचं उत्तर आम्हाला आपल्याकडून अभिप्रेत आहे. आणि ज्या पद्धतीनं तुम्हाला जानवा आणि शेंडी पवित्र आहे ना, त्याच पद्धतीनं आम्हाला आमचे महापुरुष पवित्र आहेत, त्यांचे विचार पवित्र आहेत. तर मग तुम्हाला तुमच्या येणाऱ्या पिढ्यांची काळजी पडली, पण आमच्या जिवंत माणसांनी हे सगळं भोगलंय. बाबासाहेब आंबेडकरांच्या बालमनावर काय परिणाम झाले असतील? सगळे लेकरं वर्गात आणि ते क्षुद्र म्हणून बाहेर बसताना, आणि तरीही तुमच्या भावना रोखण्याचा ठेका नाही घेतला इथल्या ओबीसींनी. आणि अशा चिखलफेक करणाऱ्या सीनमुळे जातीवाद होऊ शकतो, लहान मुलांच्या मनावर वाईट परिणाम होईल असं तुमचं म्हणणं आहे. तर मग प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खान फाडला, त्याचा कोथळा काढला, तो पराक्रम काही लोक जातीय तेढ निर्माण करण्यासाठी वापरतात. मग तो इतिहास पुसून टाकणार का? जसं इतिहासातला तो एक पराक्रम म्हणून आपण सांगतो, तसंच हाही काही लोकांचा, तुमच्या लोकांचा पराक्रमच आहे ना, सांगायलाच पाहिजे. बरोबर की नाही ताई?
ताई, ब्राह्मण म्हणून कोण मुलायजा करतो म्हणून कुलकर्णी कापला, अण्णाजी दत्तोपंत हत्तीच्या पायाखाली दिला, पेशवा रणांगण सोडून पळाला आणि पानिपत हरलो. पेशव्यांचा आवडता खेळ घटकंचुकीचा खेळ, हे सर्व सांगायचं दाखवायचं नाही का? म्हणजे तुम्ही हे सगळं सांगत असताना असंच दिसतंय. ताई, एका महान विचारवंतांनी म्हटलं होतं की कळकळीच्या गायी ब्राह्मण भक्षिती, कळकळीच्या गायी ब्राह्मण भक्षिती, का रे चिडविता मुसलमान. म्हणजे मुसलमान गाईचं मटण खातो, त्याला चिडवल्यापेक्षा पहिले ब्राह्मण गाईचे मटण खात होते. हे एका इतिहासकारानं खुलेआमपणे सांगितलंय. जे घडलं ते सांगायलाच पाहिजे ना. आणि आजही जेवढे कत्तलखाने आहे त्यातल्या अर्ध्याला जास्त कोणाचे? हा, आणि ब्राह्मणांचं कसब. आ? प्रत्यक्ष हे पुस्तक महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिलंय. शेतकऱ्यांचा आसूड, सत्यशोधक. ताई, हे पुस्तक वाचा तुम्ही, मग ते ब्राह्मणांचं कसब काय ते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ब्राह्मणांचं कसबच हे आहे की खरं बोलण्यापेक्षा बरं बोलायचं आणि खरं दाबून टाकायचं. ही पद्धत बदलली पाहिजे. कारण शेवटी तुम्ही जय परशुराम म्हटलात, ज्या परशुरामाने स्वतःच्या आईचा खून केला, ह्याचाच अर्थ असा होतो की परशुराम महिलांचा द्वेष करत होता. हे ही घटना सिद्ध करते. आणि एवढंच नाही तर फुलेंनी त्यांच्या ब्राह्मणांचा कसबमध्ये परशुरामाबद्दल लिहिलंय की परशुरामा झाला बहु त्रास, पाहुणी विधवा बहिणीस, जोडीला महाआरीस, नित्य भिडून मोड करून सोडली नाही गर्भिणीस, उपजल्या मारी बाळास. म्हणजे बाळ जन्मलं की मारायचं, अशी एकही गर्भिणी सोडायची नाही. मला सांग, आ? आणि तुमच्या ब्राह्मण धर्मामध्ये जन्म देणारी आई असो की शेजारची असणारी बहीणबाई असो किंवा कुठलीही बाई असो, तिला फक्त भोगवस्तू आणि मुलं जन्माला घालणारी मशीन ह्याच दृष्टीनं बघितल्या जातं. आणि महिलांना अतिशय हीन दर्जा देणारी ही ब्राह्मणी संस्कृती आपल्याच मनुस्मृतीत लिखित आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या सोयीनुसार तुमची भूमिका बदलत आहात हे बहुजन समाज जाणतो. हे तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक इतिहासकार लिहितो की विष पाजूनी संपविला चौमुलकाचा छत्रपती. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला? विष पाजून संपवला चौमुलकाचा छत्रपती. अरे भटाच्या हरामखोरीचे आणखी पुरावे देऊ किती? सांग रे बहुजना, तुला जाग काय येत नाही? लेका, तुझ्या बापाचा बाप बदलला, तुला राग का रे येत नाही? का येत नाही? ते दादोजी कोंडदेव भोसल्यांचा चाकर, घरगडी, नोकर, पुरंदरे त्याला मोठा करतो, जेम्स लेनला सांगून वेगळंच काही कुटाणा करतो. अरे मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा, हे छाती ठोकून तुमचं रामदासीकरण धुडकून लावणारे. अरे फुले कसे पचतील तुम्हाला? तुम्ही लावलं गो ब्राह्मण प्रतिपालक. अरे शिवराय हे गो ब्राह्मण प्रतिपालक नाही, तर कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक होते. म्हणजे ते शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे, इथल्या समस्त जनसामान्यांचे होते. हे महात्मा फुले लिहितात. आमचेच काही अर्ध्या डोसक्याचे लागलेत तुमच्या मागे, अर्धवट अवलादी. पण आम्ही आहोत ना, आम्ही आमची दौलत नाही सोडणार.
आमची दौलत आमच्या महापुरुषांच्या पायाजवळ आहे, त्यामुळे आम्ही घाबरून फाबरून जाणारे नाही. तुमचं बरं बोलणं किती महत्वाचं आहे आणि खरं दाबणं किती महत्वाचं आहे हे वारंवार आम्ही जनतेपुढे पोहोचवण्याचं काम करू, एवढं मात्र निश्चित. अरे, महिलांना पायातलं वाण समजणारी तुमची संस्कृती, आत्ताचं उदाहरण देतो, त्या अमृता मामी महिलांना वेश्या व्यवसायात उतरा म्हणते आणि वेळ पडली की तुम्ही सावित्रीमाईंचा कळवळा दाखवता आणि दुसऱ्या बाजूला जय परशुराम म्हणता. कधीतरी जय संविधान पण म्हणा. ज्या सावित्रीमाईंनी शिक्षणाचा अधिकार दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिला शिक्षणाला संविधानिक दर्जा दिला, छत्रपती संभाजी महाराजांनी सती प्रथा बंद केली, महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि अशाच सगळ्या महामानवांनी महिलांच्या पुढाकारासाठी, यांनी महिलांच्या उत्क्रांतीसाठी, महिलांच्या प्रगतीसाठी काम केलं. याची तुम्हाला कदापि आठवण येणार नाही. तुम्हाला फक्त आठवण येणार जय परशुरामाची, कारण आजही शेवटी तुम्ही जातीवादीच निघाले ताई. तुम्हाला शिक्षण मिळालं याचं योगदान फुलेंना जातं असं तोंडानं जरी म्हणत असाल ना, तरी मुळात निर्दयी परशुरामच तुमच्या बुरसटलेल्या विचारातून पुढे आला आणि आत्ताही त्यांनी त्यांची बाजू मांडण्यासाठी तुम्हाला पुढे केलं, बाईच पुढे केली. यातून सर्वांनी समजून घ्यावं आणि या व्हिडिओच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगू इच्छितो की साहेब, ते निवेदन फाडून फेका, जे घडलं ते रीतसर दाखवण्यात यावं. आणि असे कितीबी सीन काढले ना तरी सत्य इतिहास कधीच लपत नाही आणि लपू देणार नाही. ही सूचना देतो आणि थांबतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. एक मिनिट भावांनो, महत्वाची सूचना, आपला इतिहास जपायला शिका. आपल्या सर्व महापुरुषांनी इतिहासातूनच प्रेरणा घेऊन आपलं भविष्य समृद्ध केलंय. तोच वसा आपण पुढे नेवता. या विषयावर आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. व्हिडिओ आपल्या दोस्ता, मित्रात, कुटुंबात जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हक्काचं चॅनल पहिलं सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा. भेटू लवकरच.